Life insurance and health insurance हा मी आत्तापर्यंत केला नव्हता. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच वेळा मी बऱ्याच ॲडवायझरांना भेटलो तर त्यांनी प्रॉपर कन्सल्टिंग केलं नाही. तर भाग्यश्री मॅडम या मॅडमनी मला ऑनलाईन फेसबुकच्या माध्यमातून वन टू वन सेशन झूमवरती घेतलं. त्यानंतर त्यांनी मला असा चांगला सल्ला दिला की त्यांनी माझे वाय क्लिअर केले. त्यामुळे मी आज एक डिसिजन घेऊ शकलो. म्हणून मी माझ्या फॅमिलीला secure health insurance and life insurance अशा दोन्ही प्रकारचे इन्शुरन्स मी स्वतः कवर केलेले आहेत. तर याचं पूर्ण क्रेडिट भाग्यश्री मॅडमला जातं, कारण त्यांनी आज मग त्यांनी ज्यावेळी प्लॅनिंग करत होत्या त्यावेळी चांगला सल्ला दिला आणि योग्य प्रकारे त्यांनी गाईड केलं. त्याबद्दल भाग्यश्री मॅडमचं मी मनापासून धन्यवाद देतो. आणि जर तुम्हाला जरी वाटत असेल, अशा चांगल्या प्रकारे सल्ला हवा असेल, तर नक्कीच एकदा तरी भाग्यश्री मॅडमकडून सल्ला घ्यावा ही मी तुम्हाला विनंती करतो. So thank you. Last.